ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. विद्यार्थ्यांना अपात्र केले, त्यांचे LAS, IPS बनण्याचे स्वप्न भंग केले. ओबीसी पंतप्रधान असलेल्या नरेंद्र मोदींनी दिलेला हा पहिला मास्टर स्ट्रोक होता. तेव्हापासून ते आजतागायत ओबीसी भटके विमुक्तांच्या सामाजिक न्यायापासून ते दूर लोटत आहेत. ओबीसी भटके विमुक्तांना क्रिमीलेयर लावून त्यांना मुख्य प्रवाहात येण्यापासून रोखले जात आहेत. सबंध भारतवर्षातील 300 ओबीसी व भटके विमुक्त प्रवर्गावर अशा पद्धतीनं पहिल्यांदाच अन्याय केंद्र सरकारनं केला आहे. हे निश्चितच निषेधार्ह आहे. संघ भाजपाचा जनाधार असलेल्या ओबीसींनाच हे आपले भक्ष्य बनवत आहेत, हे हा समाज अजूनही लक्षात घेत नाही. केंद्र सरकारच्या मोकण्यातील अनुशेष भरताना सर्वसामान्यपणे जे निकष व नियम आजपर्यंत केंद्र सरकार पाळत आले, त्या नियमांना धाब्यावर बसविण्याचं काम नमोने केले. सामाजिक न्यायाच्या तत्वास अक्षता लावण्यात आल्या. हिंदू मुस्लिम प्रश्नावर धार्मिक व वांशिक ध्रुवीकरणास बळ देऊन ओबीसी भटके विमुक्तांना हक्क व अधिकारापासून दूर ठेवण्यास केंद्र सरकार कमालीचे यशस्वी झालेत. करणी व कथनी ह्यातील फरक स्पष्ट होऊ लागला. अनुजाती अनुसूचित जमातीच्या हक्क व अधिकारासोबतच भटके विमुक्त ओबीसींनाही डावलण्यात येत आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय ऐवजी सर्वजन हिताय सर्वजन सुखाय भ्रामक नारा देऊन अल्पजनहिताय अल्पजनसुखाय म्हणजे ब्राह्मणवादाचा उत्कर्ष करण्याचा एक कलमी कृती कार्यक्रम जणू या सरकारनं सुरू केला. इसवी सन 2016ची अचानक केलेली नोटाबंदीचा फटकाही सर्वसामान्यांना लागला. भारतीय अर्थव्यवस्थेवर हे मोठे गंडांतर होते. पंतप्रधानांनी या देशातल्या बड्या हस्तींवर मेहरबान असल्याचं सिद्ध केलं. सर्वसामान्य माणूस हवालदिल झाला. आपल्या घरातील लग्नसमारंभ, शिक्षण वगैरेसाठी देखील मोठ्या प्रमाणात अडचणी आल्या. अहिरे वर्गांनी मात्र आपला काळा पैसा सफेद करून अगदी चंगळच केली. शिवाय हा निर्णय लोकशाही पद्धतीनं संपूर्ण मंत्रिमंडळानं सहमतीनं घेतला नसल्याचं सिद्ध झाले. RBI governor व अर्थमंत्री देखील अनभिज्ञ असल्यासारखे वाटले. हा निर्णय सर्वहारा वर्गावर अन्याय करणारा होता. परंतु श्रीमंतांच्या व पाकिस्तानच्या विरोधात निर्णय असल्याचं भासविलं गेलं. श्रीमंत व दहशतवाद्यांच्या नावाखाली सर्वसामान्य माणसाची देखील आर्थिकदृष्ट्या कंगाली या निर्णयानं झाले. महागाई वाढली, GDPचा रेट घटला. भांडवली व ब्राह्मणी व्यवस्थेला मात्र ना खंत ना खेद. मातृभक्ती भासविण्याचा मोदींनी मात्र स्वतःच्या आईस ATMच्या रांगेत उभे करून हतबलता लपविण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. भारतीय संविधानातील कलमांना बगल देत केंद्र लोकसेवा आयोगाला बायपास करत आजपर्यंत हजारो पदे भरली आहेत व आजही भरल्या जात आहेत. भारतीय संविधानाला हे एक जबरदस्त आव्हान मोदी सरकारनं दिलं आहे. सचिव दर्जाची मोठमोठी पदं लॅटरल एंट्रीद्वारे भरली जात आहेत.
काही पदे एका विशिष्ट जात, धर्म वर्गातील लोकांना दिली जात आहेत. दर्जाची व संधीची समानता हे तत्त्व पाळले जात नाही. याचा सरळ अर्थ असा की हा निर्णय घटनाविरोधी आहे. SC, ST, OBC व ओपन वर्गातील मात्र हजारो विद्यार्थ्यांना आपल्या न्यायहक्कापासून दूर सारले जात आहे. नमो सरकार पक्षपाती बनले आहे. संविधानद्रोही शक्ती बळकट होताना विरोधी पक्षही लुळापांगळा केला जात आहे. ही घटना निश्चितच आपल्या संसदीय लोकशाहीला मानवणारी नाही. नरेंद्र मोदी सरकारनं वैद्यकीय क्षेत्रातील केंद्रीय कोट्यातील ओबीसींच्या जागा अनेक वर्षे भरल्याच नाहीत. वैद्यकीय क्षेत्र हे अत्यंत महत्त्वाचं आहे. दिवसरात्र मेहनत करून विद्यार्थीवर्ग डॉक्टर होण्याचं स्वप्न उराशी बाळगून असतो. आजपर्यंत हजारो ओबीसी, VJNT विद्यार्थी केंद्रीय कोट्यातील जागांपासून दूर राहिलेले आहे. त्यांच्यावर हा मोठा अन्याय झाला. या अन्यायाला वाचा फोडली ती तमिळनाडूचे नेते स्टॅलिन यांनी. त्यांनी मोदी सरकारच्या या धोरणाच्या विरोधात जाहीर भूमिका घेतली. आपल्या राज्यातील जागा सोडण्यास नकार दिला. प्रसंगी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. तेव्हा कुठे निद्रिस्त सरकार जागृत झाले व AIIMS मधील हजारो ओबीसीच्या मेडिकलच्या जागा भरण्यास प्रारंभ झाला. अन्यायापाठोपाठ अन्याय ओबीसींना सहन करावा लागत आहे. ओबीसी जनगणनेचा मुद्दा अर्धांतरीतच ठेवण्यात आला. मोदी सरकार यशस्वी झाले आहे. ओबीसींच्या विकासाच्या योजना आखताना व त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणात भरीव तरतूद करण्यासाठी ओबीसी भटके विमुक्तांची जनगणना होणं आवश्यक आहे. 2011 साली झालेल्या जनगणनेत SC, STची जातनिहाय झाली व परंतु आश्वासन देऊनही संयुक्त पुरोगामी आघाडी UPA सरकारनं दिलेले आश्वासन पाळला नाही. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे व समीर भुजबळ आदींच्या दबावामुळे दिलेले आश्वासन हवेत विरले. सामाजिक व आर्थिक सर्वेक्षण करण्यात आले. ग्राम विकास मंत्रालयामार्फत केल्या गेलेला हा सर्व्हे झाला खरा, परंतु तो सरकारनं वेगवेगळी कारणे दाखवून जाहीर केलाच नाही. 2011च्या जनगणनेच्या वेळीसुद्धा केंद्र सरकारनं ओबीसी व इतर SC, ST सोडून जातनिहाय जनगणना करण्याचे.